बिलकुल विनोद, NDTVच्या हाती काही महत्त्वाची माहिती लागलेली आहे आणि तिन्ही प्रश्नाची उत्तरं NDTVकडे मिळालेली आहेत. पहिला प्रश्न म्हणजेच की विलीनीकरणाच्या संदर्भातचा आत्ताची सर्वात मोठी बातमी ही आहे की NCPचा अजित पवार गटाचा विलीनीकरणाला विरोध कायम आहे आणि त्यामुळं ज्या काल रात्रीपासून ज्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या, त्यामध्ये सर्वच महत्त्वाच्या नेत्यांनी सांगितलेले की अद्याप विलीनीकरण नको, म्हणजेच की एक प्रकारे विलीनीकरणाला रेड सिग्नल दाखवण्यात आलेला आहे. आत्ताच कोणताही घाई गडबडीमध्ये निर्णय घेतला जाणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे एकीकडे विलीनीकरणाच्या ज्या चर्चा चालू होत्या त्यांना कुठेतरी आता थांबवण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. NCPच्या काही महत्त्वाच्या
रामराजे, तुला एक मिनिट थांबवतोय, फक्त एक महत्त्वाची बातमी आली ती अगोदर पाहूयात, पुन्हा तुमच्याकडे येतो. आपण बघतोय या घडीची मोठी अपडेट, राष्ट्रवादीच्या नेत्यांचा विलिनीकरणाला विरोध आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या विलिनीकरणाला विरोध आहे. आजच्या बैठकीदरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विलिनीकरणाला विरोध केल्याचं समजतंय. पुन्हा एकदा रामराजेकडे जाणार आहोत. रामराजे, या संदर्भात तुम्ही सांगत होतात विलिनीकरणाला राष्ट्रवादी अजित पवार गटाचा विरोध आहे.
बिलकुल विलीनीकरणाच्या संदर्भामध्ये चर्चा झालेल्या आहेत, कारण वारंवार शरद पवार गटाकडून जे वक्तव्य येत होते विलीनीकरणाच्या संदर्भामध्ये त्यावर सुद्धा दिल्लीमध्ये ती चर्चा झालेली आहे. तर विलीनीकरणाला विरोध कायम असल्याचं महत्त्वाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की जे निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत आणि जे निर्णय घेऊ शकतात या सर्वांनीच आज महत्त्वाचे Sunetra Pawar होत्या, पार्थ पवार होते, जय पवार होते, त्याचबरोबर Sunil Tatkare आणि प्रफुल्ल पटेल या पाचही जणांमध्ये बैठक झाली. पंतप्रधानांकडे जाण्याच्या अगोदर पण बैठक झाली आणि नंतर संपूर्ण बैठका संपल्यानंतर सुद्धा बैठक झालेली आहे आणि यामध्ये असं ठरलेलं आहे की विलीनीकरणाला आता सध्या कोणताही सकारात्मक पवित्रा या नेत्यांनी घेतलेला नाहीये आणि आता इतक्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये घाई गडबडीमध्ये विलीनीकरण केलं जाणार नाही. विलीनीकरणाला राष्ट्रवादीमधून अद्यापही विरोध असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता तरी विलीनीकरणाला स्वल्पविराम मिळालेला आहे असं म्हणता येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की Sunetra Pawar यांनी अद्यापही राज्यसभेचा राजीनामा दिलेला नाहीये, कारण काही अवधी थांबणार आहेत आणि त्यानंतरच हा राज्यसभेचा राजीनामा दिला जाणार आहे. कधी दिला जाणार आहे हे अद्याप स्पष्ट नाही आहेत. आपण इथं पाहतो की Sunil Tatkare सुद्धा आले आहेत आणि त्याचबरोबर फेब्रुवारीच्या अखेर ही संपूर्ण प्रक्रिया सुरू होणार आहे राष्ट्रीय अध्यक्ष निवडीच्या संदर्भातची. आता Sunil Tatkare सुद्धा आलेले आहेत आपल्यासोबत. सर, महत्वाच्या या बैठका झालेल्या आहेत, काय सांगाल?
नाही, आज या एकच
Sir sir sir
हां, बोला बोला बोला.
नाही, आज आम्ही सगळेजण वहिनी.
sir Ram sir अलीकडे घ्या
हां,
सर, एक मिनिट.
एक मिनट रुको,
तटकरे साहेब बोलायला आले. करू का सुरू?
तिन्ही महत्वाच्या बैठका झाल्या साहेब, काय काय सांगाल त्या बैठकीत?
किंवा व्हॉट्सअपला टाका.
हां, चल
अरे ऑन एअर आहे.
On air, on air
sir, on air आहे सगळी चॅनल. सोमेश, ऑन एअर आहे यार सगळं.
तटकरे साहेब, तीन महत्वाच्या बैठका झालेल्या आहेत. साधारणतः चर्चा काय झालेली आहे बैठकांमध्ये? पंतप्रधानांसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची चर्चा झाली.
भाई भाई, एक मिनिट, एक मिनिट थांब जरा, त्याची फ्रेम जाऊ दे एक मिनिट. भाई, आप घर पे जाने की तयारी में हो यार पांडे.
राष्ट्रवादीच्या नेत्यांचा विलिनीकरणाला विरोध आहे. अजित पवारांच्या गटातील राष्ट्रवादीच्या नेत्यांचा विलिनीकरणाला विरोध असल्याचं समजतंय. दोन महत्त्वाच्या बैठका पार पडल्यानंतर Sunil Tatkare आता बोलतायत. Sunil Tatkare नेमकी काय भूमिका मांडतायत ते पाहणं महत्त्वाचं असेल.
जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर वहिनी आज दिल्लीमध्ये आल्या. माननीय पंतप्रधान महोदय, गृहमंत्री महोदय यांची भेट झाली. त्यावेळेलाच दादांच्या अकाली दुःखद निधनाच्या बद्दलच्या संवेदना त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. पंतप्रधान महोदय, गृहमंत्री महोदयांनी आम्हाला विशेष करून वहिनींना आश्वस्त केलं, कारण ज्या स्थितीतून आज वहिनींनी धीरोदात्तपणाने उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली, स्वतःच्या दुःखाबरोबर जनतेचं दुःख स्वीकारत असतानाच पक्षाचं संघटन आणि महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी त्यांनी जे जबाबदारी स्वीकारण्याची जे धैर्य दाखवलं त्याबद्दल सुद्धा आज सर्वांनीच आपल्या संवेदना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि केंद्र सरकारची पूर्णपणाची ताकद आणि शक्ती महाराष्ट्राच्या उद्याच्या भवितव्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री म्हणून वहिनींच्या पाठीमागे राहील अशाच त्या ठिकाणी संवेदना व्यक्त झाल्या.
वारंवार विलिनीकरण संदर्भामध्ये चर्चा केली जाते शरद पवार यांच्या गटाकडून, तर काय चर्चा नाही,
त्या अनुषंगानं काही आजच्या ह्याच्यामध्ये तसं राजकीय चर्चा काही झाली का?
आज राजकीय चर्चेचा त्या ठिकाणी बिलकुल प्रश्न नव्हताच. आज केवळ दादांच्या दुर्दैवी अकाली निधनाच्या नंतर जी जबाबदारी धीरोदात्तपणाने वहिनींनी स्वीकारलेली आहे त्याबद्दलच्याच संवेदना त्या ठिकाणी व्यक्त करायच्या होत्या.
परंतु पक्षाची भूमिका काय असणार आहे की विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये अद्याप तुमच्या पक्षाची काय भूमिका असणार आहे विलिनीकरण?
तटकरे साहेब, सीपी राधाकृष्ण
नाही, आमच्या पक्षाचा भूमिकेचा प्रश्न येतोच कुठे, कारण मी वारंवार या बाबतीमध्ये ज्यावेळेला महाराष्ट्राचे थोर शिल्पकार चव्हाण साहेबांच्या समाधीच्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी वहिनी गेला त्यावेळेपासून मी विचारलं की बा विलीनीकरण कुठल्या कुठल्या पक्षामध्ये, एक आम्ही NDAमध्ये आहोत, NDAमध्ये भाजप प्रणित आज देशातला महत्त्वाचा एक घटक आणि UPA म्हणजे काँग्रेस प्रणित घटक, अशा वेळेला आम्ही NDAमध्ये आहोत. दादा असतानाच मी वारंवार भूमिका स्पष्ट केली की आम्ही निर्णय घेतला सामूहिकरित्या दादाच्या नेतृत्वाखाली NDA सोबत जाण्याचा, कालही होता, आजही होता आणि उद्या भविष्यामध्ये सुद्धा राहील. त्याच्यामुळे NDAमध्ये येण्याच्या बाबतीतली सुद्धा स्पष्टता कुणीतरी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मग आता विलिनीकरण किंवा काय, उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी वहिनींनी स्वीकारलेली त्या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय सामुदायिकरित्या सर्व विधिमंडळ सदस्यांनी एकमताने त्या संदर्भातला निर्णय घेतला. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे आदरणीय प्रफुल्लभाईंच्या समेत प्रदेशाध्यक्ष म्हणून मी असेन, भुजबळ साहेब असतील, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडेजी असतील, आमचे सगळे ज्येष्ठ मंत्रिमंडळातील सहकारी असतील, सर्वांनीच या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली की वहिनीच विधिमंडळ पक्षाच्या नेत्या असल्या पाहिजेत. त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी निवड केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यपाल महोदयांना कौलाच्या नंतर त्या ठिकाणी शपथविधी झाला.
तटकरे साहेब, जर एनडीए सोबत यायची त्यांची भूमिका असेल तर तुमच्याकडनं स्वागत केलं जाईल या भूमिकेचं?
नाही नाही, जरतरवरती मी कसं बोलणार, कारण आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की 19 पासून किंवा 14 पासून भारतीय जनता पक्षाच्या सोबत सरकारमध्ये असावं अशी स्वर्गीय दादांची भूमिका होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यावेळच्या सर्व बैठकींमध्ये दादा ती स्पष्टपणाने भूमिका मांडत आले. 19 साली मध्ये देवेंद्रजी आणि दादा यांचा एकत्रितपणाने शपथसुद्धा झाला. त्यावेळेला सुद्धा दादांनी स्पष्ट भूमिका मांडली होती की 3 पक्षाच्या सरकारपेक्षा 2 पक्षाचं सरकार, विशेष करून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार महाराष्ट्राला प्रगतीपथावरती नेईल अशी दादांची भूमिका त्या कालावधीमध्ये होती. आणि आपल्याला ज्ञात आहे की 2023 मध्ये ज्या वेळेला वारंवार पक्षामध्ये चर्चा होऊन सुद्धा भारतीय जनता पक्षावरती जाण्याचा निर्णय होत नाही, त्यावेळेला आम्ही स्वर्गीय चव्हाण साहेबांचा जो विचार आहे की बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर सत्तेमध्ये असलं पाहिजे, पण आमची जी मूळ विचारधारा, धर्मनिरपेक्ष विचारधारा, शिव शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, या विचारासह आमचा NDAमध्ये सहभाग त्या ठिकाणी झाला. तो निर्विवादपणाने पुढच्या कालावधीमध्ये राहणार आहे.
म्हणजे साहेब, तुम्ही कुठेतरी हे सुचवताय की पहिल्यांदा सुप्रिया सुळेंना किंवा त्यांच्या पक्षाला हे जाहीर करावं लागेल की त्यांना भाजप प्रणित एनडीए कडे यायचंय की काँग्रेस प्रणित इंडियात राहायचंय?
त्याच्यामुळे नाही नाही, ते म्हणणार मी कोण? मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगितली. इतरांनी राजकीय भूमिका काय घ्यावी, कुठल्या पक्षाच्या सोबत त्यांनी त्या ठिकाणी जावं, हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे त्या विषयावरती मी काय बोलणार नाही.
तटकरे साहेब,
Sunetra Pawar या उपमुख्यमंत्री होण्यासाठी अनुत्सुक होत्या, उत्सुक नव्हत्या, अशा प्रकारचं थेट वक्तव्य रोहित पवार यांनी केलं आहे. त्यांना जबरदस्तीने उपमुख्यमंत्री बनवलं.
हा, रोहित पवारांचे आरोप केलं गेलं.
उपमुख्यमंत्री करायला केलं.
एक असं आहे की जो निर्णय झाला तो सहमतीने झाला, पक्षामध्ये एकमताने झाला. आता त्याच्याबद्दलचं भाष्य करण्याचा इतरांना अधिकार काय येऊ शकतो, कारण हा राजकीय निर्णय आहे. राजकीय निर्णय घेण्याचा राजकीय पक्षाचा अधिकार आहे आणि आमचा राजकीय पक्ष भारतीय निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दादांच्या नेतृत्वाखाली योग्य म्हणजे तो आहे, मान्यता प्राप्त आहे असा निर्णय दिलेला आहे.
आज
तटकरे साहेब,
त्याच्यामुळे आमच्या पक्षाचा निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा आम्हालाच आहे.
तटकरे साहेब, सीपी राधाकृष्णन यांची देखील भेट घेतली राज्यसभेचे सभापती.
राज्यसभेचा
वहिनींनी खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे का नाही, कारण वेगवेगळ्या
सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय का?
नाही, राजीनामा दिलेला नाही.
चर्चा खूप सुरू आहेत.
राजीनामा देण्याच्या संदर्भात विषयही त्या ठिकाणी झालेला नाही, कारण उपराष्ट्रपती महोदय हेच राज्यसभेचे अध्यक्ष त्या ठिकाणी किंवा सभापती असल्यामुळे त्यांच्याकडे एक भेट घेणं त्यांची, हा एक त्याच्यातला आजच्या या संबंध दिवसभरातल्या त्यांच्या भेटीमागचा जो
म्हणजे पुढच्या काही दिवस वहिनी राज्यसभेचे खासदार असतील म्हणायचे.
पंतप्रधान काय म्हणाले की एनडीएचे घटक पक्ष म्हणून तुम्ही सोबत असणार आहेत, असं काय आश्वासन तुम्ही दिलेलं आहे का?
आम्ही एनडीएमध्ये आहोतच, आश्वासन देण्याचा मुद्दा काय? एनडीएमध्ये जाण्याचा निर्णय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतला आणि आज वहिनी उपमुख्यमंत्री म्हणून एनडीएचे घटक पक्ष म्हणूनच त्या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. त्यामुळे वेगळं म्हणण्याचं काही कारण येतच नाही.
सर, उपमुख्यमंत्री पदाचं हे घेतलंय, चेअर घेतलीये, तर अजून राजीनामा का नाही?
परंतु जे सोबत यायचं म्हणतात ते, जे सोबत यायचं म्हणतात ते.
कुठला
उपमुख्यमंत्री पदाची चेअर घेतलीये, राज्यसभाची राजीनामा
शपथ घेतली आहे.
राज्यसभेचा राजीनामा.
का नाही?
एक असं आहे की कुठल्याही व्यक्तीला राज्याचं किंवा देशाचा मंत्री होत असताना 6 महिने त्या ठिकाणी त्या सभागृहाचा सदस्य होण्याचा अवधी त्या ठिकाणी असतो. अशा वेळेला इतर सभागृहाचं सदस्यपद त्यांच्याकडे असेल तर तेही कायद्याने ठेवता येतं. आपण त्याचं उदाहरणच बघू शकता की आदरणीय दादा ज्या वेळेला 91ला लोकसभेचे सदस्य झाले त्यावेळेला श्रद्धेय पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री झाले, त्यावेळेला सुद्धा दादा राज्यामध्ये जाऊन राज्यमंत्री झाले सुधाकरराव नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यावेळेला सुद्धा दादा राज्य लोकसभेचे सदस्य होते. असे अनेक उदाहरणं आहेत. मी हे उदाहरण दादांचं दिलं का तर आज त्या परिवाराशी निगडीत असलेला प्रश्न आहे म्हणून मी त्या ठिकाणी उदाहरण दिलं.
रिलेट
राष्ट्रीय अध्यक्ष
रोहित पवारांनी पत्रकार
गेल्या 2 दिवसापासून रोहित पवार सतत पत्रकार परिषद
पदाची प्रक्रिया
पत्रकार
घेत आहेत.
कधीपासून सुरू केली जाते?
मुंबईत घेतली, दिल्लीत घेतली.
परिषद घेत आहेत आणि दादांचा अपघात नसून तो घातपात आहे असं म्हटलं
घातपात आहे,
दादांचा
जात आहे. तुमच्या
चौकशी होण्याची गरज आहे.
मृतदेह फुगला होता अशा पद्धतीचा आरोप किंवा दादांचा मृतदेह फुगला होता अशी माहिती रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिली की दादांसारखं देशातलं लोकोत्तर नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री, विकासाचं दृष्टी असलेलं नेतृत्व यांचं जे दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं त्याची सखोल चौकशी, अशा पद्धतीचं विमान अपघात होतं त्याच्यासाठी ज्या तपास यंत्रणा आहेत देशामध्ये असतील किंवा जगभरामध्ये असतील त्यांच्यामार्फत ही चौकशी भारत सरकारने, राज्य सरकारने करावी आणि त्यातील सत्य देशातील जनतेच्या पुढे आणावं, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे.
तटकरे साहेब, तुम्ही आता तपासाचाच मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे.
त्यांचा आरोप खूप आहे. हा
तर रोहित पवारांचं म्हणणं की युरोपियन कंपनीकडे तपास दिला होता, पण एका मोठ्या नेत्यानं फोन केला आणि म्हणून हा तपास थांबला. म्हणजे युरोपियन कंपनीकडनं हा तपास चांगल्या पद्धतीनं झाला असता.
मला माहीत नाही ना आता त्यांनी त्याच्याबद्दल कोणाचा फोन गेला, काय गेलं, हे तपास यंत्रणामध्ये कोण नेमत असतं त्याची माहिती ते जाणकार असल्यामुळे त्यांच्याकडे अधिक असेल.
सर, अजित पवारांचा डिले जो झालाय, अजित पवारांचा
अजून एक मुद्दा होता त्यांचा की ज्याच्यामध्ये
डिले झाला तो पूर्व विदर्भ.
डिले झाला, तुम्ही त्या दिवशी लेट आलेलात किंवा खूप असे ब्लेम्स प्रफुल्ल पटेल आणि तुमच्यावरती त्या पीसी मध्ये केलं गेलं हेही समजून येत.
नाही, त्यांनी माझं नाव घेतलं असं कुठे सांगा.
म्हणजे मग मला उत्तर देता येईल.
पण ते
माझी नियोजित वेळ 5 वाजता होती. मी 5 वाजून 10 मिनिटांनी दादांच्याकडे होतो. माझी 6:45 7 वाजेपर्यंत भेट संपली. ती भेट 3 दिवस आधी ठरलेली होती, कारण 2 दिवस अगोदर दादा पुण्याच्या दौऱ्यावरती होते, मी रायगडच्या दौऱ्यावरती होतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवार जे आहेत, म्हणजे शरदचंद्र पक्ष पवार आहेत, ते म्हणतात की उद्या माझी पत्रकार परिषद आहे ज्यामध्ये मी एकत्रीकरणाच्या संदर्भात जी चर्चा झालेली आहे ते मुद्दे
पण सर, पूर्व विदर्भातले एक नेते, हे
त्याचे पुरावे.
वाईट पुरावे आणि तारखा मांडणार आहे.
विलिनीकरण
तुमच्याकडे काय माहिती आहे?
देतील ना ते, बघूया ना. उद्या दिल्याच्यानंतर भाष्य करता येईल. आज मला घाई काय?
पूर्व विदर्भाचं
उद्या जर काय त्यांच्याकडे जर काय काय माहिती असेल, काय पुरावे असतील तर त्यांनी जरूर द्यावेत. पण मला हे कळू शकत नाही की ते पुरावे किंवा विलिनीकरणाची चर्चा दादांचं शव अंत्यदर्शनासाठी विद्याप्रतिष्ठानमध्ये ठेवलेलं असताना विलिनीकरणाची चर्चेची सुरुवात का, कोणाला का घाई झाली, त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर अजून काय मिळालेलं नाही. आता यापेक्षा या विषयावरती मला अधिक काय बोलायचं नाही. उद्या जर काय पत्रकार परिषद झाली, विलिनीकरणाचा काय विषय असेल, त्याच्याशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमचा काय त्याच्याशी संबंध असेल तर जरूर त्याबाबतीमध्ये मी बोलेन.
तटकरे साहेब, राष्ट्रीय
पूर्व विदर्भ
प्राथमिक चर्चा झाली होती तुमची विलिनीकरणासंदर्भात काही प्राथमिक चर्चा अजितदादांशी झाली होती का?
अध्यक्षपदाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या
सुप्रियाताई, अजित पवार आणि तुमची तिघांची जी बैठक
मुंबईमध्ये
बैठक झाली
बैठक
झाली सांगितलं
प्रेम
झालेली,
जात आहे, अशी काही बैठक या विषयावरती झाली होती का?
कोर्टला, प्रेम कोर्ट
आता उद्या
त्याचे व्हिडिओ पण आहेत.
<clears throat> त्याचे व्हिडिओ, त्याचे ऑडिओ किंवा त्याचं काय माहिती असेल ती उद्या येऊ द्या, मग मला बोलता येईल.
तटकरे साहेब, प्रश्नाचं उत्तर टाळताय तुम्ही.
आज मला त्या विषयावरती नाही, मी हे बघा, मी माझ्या आयुष्यात कधी उत्तर टाळलं नाही.
प्राथमिक चर्चा झाली होती का? प्राथमिक चर्चा झाली
ऐका ऐका ऐका, पण मला माझं उत्तर केव्हा द्यायचं त्याचा मला माझा अधिकार आहे. तो मला तुम्ही प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे. उत्तर केव्हा काय द्यायचं तो माझा अधिकार आहे. मी पण एक राजकीय कार्यकर्ता आहे आणि मी पण
प्राथमिक चर्चा झालेली सर.
प्राथमिक चर्चा झाली होती.
गेली 40 वर्ष जरा ऐका तर खरं, मी पण 40 वर्ष राजकारणामध्ये आहे.
प्राथमिक चर्चा झाली होती.
स्वर्गीय वसंतदादा, आदरणीय पवार साहेब, बॅरिस्टर अंतुले साहेब, विलासराव देशमुख या सर्वांच्या तालमीत घडलेला एक कार्यकर्ता आहे. एका छोट्या समाजातला कार्यकर्ता 40 वर्ष जिल्ह्यात आपला नाव टिकवतो, 2 वेळा संसदेमध्ये येतो, 5 वेळा विधानसभेमध्ये जातो. मला माझं काय राजकीय भान आहे. त्याच्यामुळे उद्या आपण जी म्हणताय माझी काय कोणाची भेट झाली, त्याचे काय व्हिडिओ असतील, काय असतील इतर काय, जरा बोलू द्या, मग मला त्यावरती बोलता येईल. मला आज या विषयावरती बोलायचं काही घाई नाही.
राष्ट्रीय
राष्ट्रीय अध्यक्षपदाचा निर्णय सुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी निश्चितपणाने होईल. त्या विषयावर सुद्धा आज ज्यावेळेला वहिनी आल्या होत्या त्यांच्या समवेत मी असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय चिरंजीव पार्थ पण त्या ठिकाणी होते. आम्ही एकंदरीत चर्चा केली. आम्ही तो निर्णय लवकरात लवकर
साधारणतः या महिन्या
पूर्व विदर्भातील
आम्ही लवकरात लवकर त्या संदर्भातला निर्णय घेऊ. धन्यवाद.
पूर्व
sir sir sir
sir,
विदर्भाचा एक नेता.
sir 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 sir.
धन्यवाद.
Sir, sir, Chandrapur, Chandrapur sir, चंद्रपूरचा एक विषय, चंद्रपूर सर.
Sunil Tatkare यांनी ही माहिती दिलेली आहे. सुनील तटकरेंचं असं म्हणणं आहे की इतर जे काही आरोप करतात त्या आरोपावर मी तुर्तास बोलणार नाही. माझं नाव घेऊन जर कोण आरोप करत असेल तर त्याला मी जरूर उत्तर देईन. मात्र त्यांनी अनेक मुद्द्यांवर बोलणं टाळलेलं आहे. विशेषतः रोहित पवारांच्या आरोपाबद्दल त्यांनी कोणतंही स्पष्ट उत्तर दिलेलं नाही आहे. काही मुद्द्यांवर त्यांच्याकडे अधिक माहिती असू शकते, त्या मुद्द्यांच्या आधारे ते काहीतरी बोलत असतील, याचा अर्थ त्यावर मी बोललंच पाहिजे असं नसल्याचंही सुनील तटकरे म्हणालेले आहेत. विलिनीकरणाबाबतचा निर्णय मात्र अजूनही झालेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.